आज थांब.
तूप कसं टाकतो आपण?
हा. वा, मसाला टाकला जातोय पोळीत. लच्छा पराठा हो रहा है. वा रे वा, बढिया. हॅलो, नमस्कार. मी काजल जर्नी विथ वेद अंकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते.
हा हा, आता आधीच करून टाकलं भाऊ तुम्हाला. हा.
नीट कर, नीट सांग.
जिराफ.
जिराफ नाही, जिराफचं चाललं होतं ना? आजी बोल गेली. जिराफचं सांग.
जिराफला म्हणा थांब.
जिराफ. आज आपण गेले बोल. आधी जिराफला थांब म्हण, नीट म्हण. हत्तीला अजून.
आज थांब.
कंगारू,
थांब. अजून कोण?
वाघ,
वाघ थांब.
जिराफ.
थांब.
आणि दुसरा कोण राहिला आता? हम्मा राहिली ना. हम्मा, हम्माला बोलव ना पोळी खायला. बोलव तिला. तिथे ठेवली आहे, मग तिला बोलव तर आधी. हम्मा असे बोलवतो का आपण?
लो लो लो.
आणि माऊला कशी बोलवतो ग? कसं तसं?
दात पड.
हां, तू कर रे, तू म्हण रे आपा, तू म्हण पहिल्यापासून.
हत्ती थांब. हत्ती.
भाजी पोळी चालली आहे सध्या.
काय म्हणतो
अगं तो काय करतोय पाहते का तू?
भाजी पोळी वरण भात कढी.
भाजी पोळी वरण भात करतोय बोटांचं. नाही, कढी नसते. काय असतं शंभू?
कोशिंबीर.
नाही, काय असतं? असं काय टाकतो आपण?
तूप.
तूप.
तूप कसं टाकतो आपण?
हा, शिरा देतोय तू? हां, thank you. छान झालं. आणखीन दे म्हणे. आता आत्याला द्यायला गेला का? पप्पाला दे. पप्पा, भाऊ, या डब्यातला शिरा काढ. हा कणकेचा डबा म्हणजे खेळणं झालंय. हे पहा, या कणकेचा डबा जरी रिकामा असला किंवा भरलेला जरी असला तरी हे खेळणं आहे, खेळणं. वाढ शिरा, वाढ पप्पाला तुझ्या. घ्या म्हण भाऊ, पप्पाला म्हण असं, घ्या ना. दे ना माईला. आणि म्हण ना, आई घे ना. करा पप्पासाठी पोळ्या करा.
कोण कोण खाईल शंभू?
अरे वा, मसाला टाकला जातोय पोळीत. लच्छा पराठा हो रहा है. वा रे वा, बढिया. असा मसाला टाकला का? आणि हा पराठा कोणासाठी आहे बेटा स्पेशल? आप्पा. सगळं तुझ्या आप्पाला खाऊ घाल. आम्ही उपाशीच करतो, उपास करतो आम्ही. खाऊ घाल तुझ्या आप्पाला.
शंभू, आप्पा खातील. अजून कोण खाईल? अजून कोण खाईल?
आई खाईल का?
आणि मला नाही?
नाही मग.
हो तुला. अगं हे काय मसाला टाकला जातोय?
बस, लाट आता, लाट.
लाट ना आता, लाटून दाखव ना. दोघी हाताने लाटते आई पोळ्या, दोघी हाताने. मसाला ठेवून दे खाली.
मसाला ठेवून दे, सांडून जाईल आता.
हा, टाकला गेला. अगं याने कुठे पाहिला बाई असा मसाला टाकताना, काय माहिती.
गेला हो.
खाली ठेव, दोन्ही हाताने लाट परत. दोन्ही हाताने लाटायचं.
दोघी हाताने लाट पोळ्या.
पोळी लाट आता, पोळी लाट, छान लाट.
हा.
हलवतोय भाजी, भाजी हलवतोय तो.
शंकरपाळे करतोय तो.
शंकर. सो गाईज, आज चाललेलं आहे आमच्याकडे थालीपीठ करायचं आहे. त्यामुळे बीट, कांदा, टमाटा आणि ह्या भरपूर जो आहे ना कढीपत्ता आहे, आपल्या घरचंच आहे, त्यामुळे भरपूर टाकायचा. थोडासा लसूण आता किसून टाकते, जेणेकरून चव जरा चांगली येईल. बीट आणलं होतं आम्ही, कोशिंबीर करतो नेहमी, पण आज थालीपीठात टाकतोय. जरा चवही छान येईल आणि कच्चं बीट खावं म्हणतात ना, तेवढं ते खाल्लं जाईल. नेहमीच खातो म्हणा कोशिंबीर वगैरे. आणि तिखट वगैरे टाकते आता. पीठ लावायचे राहिले आहेत फक्त, थालीपीठ लावते. आणि थालीपीठ करायचे म्हणजे काय, ज्या काही भाज्या असतील, पालेभाज्या वगैरे, त्या सगळं टाकायचं जेणेकरून. काय झालं बेबी? मम देऊ का प्यायला? हां, आणि खजूर म्हण बरं. <laughs> खजूर म्हण, खजूर.
अबू अबू अबू.
शंभू म्हण.
लिंबू.
नाही.
नीट बस.
हो.
आता
मस्ती आली, मस्ती आली, मस्ती आली.
काय आलं गं बाई?
काय काय ना काय रोज येत असतं ते. आता मला ते आवाज
तेल लावून घेते आधी. आलाय ना गुलाबी गुलाबी, बीट टाकलंय ना त्यात, त्यामुळे तो रंग छान आलाय. आणि हे सो गाईज, इथे एक थालीपीठ लावून दिले आणि इथे दुसरं म्हणजे. आणि थालीपीठ यांचं कसं हो. सो या जेवायला. सो गाईज, बा पसारा मग अशी पाहिला आणि तुम्ही पराठे तयार होत होते. पराठेवाले महाराज गेले बाहेर, कोणाचा फोन आलाय? सोनू मावशी आहे. गुलाबी थालीपीठ चांगले झाले का? छान आहे ना? बीट टाकल्यामुळे काहीतरी वेगळी चव नेहमीपेक्षा.
चांगलं आहे, हेल्दी.
आज आमच्या शंभूची आम्ही कटिंग करून आणली. शंभूला झाल्या होत्या आमच्या घामोळ्या, त्यामुळे टकली करून आणली. शंभू, तू कसा बेबी आहे? कसा आहे? कोणता बेबी म्हणे तू स्वतःला? नाही रे, असं कर. बाबाजी, बाबाजी, बाबाजी.
असं करायचं, टकलीवर हात फिरवायचा आणि म्हणायचं बाबाजी बाबाजी बाबाजी. कसं होतो? हा, वरती बघा इकडे आणि म्हण टकलू बेबी. शंभू, हा कोण आहे हा? शंभू टकलू बेबी कोण आहे? आणि बाबाजी बाबाजी कसं शिकवलंय तुला मी? कसं कसं डोक्यावर हात फिरवायचा रे? बाबाजी बाबाजी. सो खूप घामोळ्या झाल्या होत्या शंभूला आमच्या, त्यामुळे आम्ही सरळ टकली करून आणली आज त्याची. कशा वाटला आमचा लुक? नवीन लुक, न्यू न्यू लुक कसा वाटला म्हणा माझा? मी कसा दिसतोय टकली केली इथं? कोणा बाबा गेला होता टकली करायला? आप्पा बाबा गेला होता. तू आज काय जेवला ते सांग. बाबाजी बाबाजीच्या घरी आहे. तू आज काय जेवला? बाबाजी बाबाजीच्या घरी आहे. आज शंभू काय म्हणे माहिती का, माझा मामा ऑफिस गेला असं तो माझ्या आईला सांगत होता. हे ना रे, माझा मामा ऑफिस गेला. हो, ऑफिसला आहे मामा, आता आला असेल घरी. तू काय जेवला म्हणू आज? असं जेवला तू? आई तुला काय म्हणते सांग बरं. नाही, आई काय म्हणते तुला? राजा बेटा. शंभूला काय म्हणते आई? राजा बेटा. हो गं माझी बबली, हो माझी बेटी. अच्छा, तू झोपते का आता? हो का? कपडे वाट टाकलाय तिच्या. मन्नू मामा. आणि दुसऱ्या मामाचं नाव काय? मयूर. बाबाजी करून दाखवता ना बाबाजी. सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. आजचा व्हिडिओ शॉर्ट बट स्वीट होता. हा आमचा आहे शंभू, लाडका आमचा सगळ्यांचा. कोण आहे? शंभू. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. जुरळ आहे तिथे पकडून तुला. सगळ्यांना बाय करून द्या. बाय करा सगळ्यांना.